दिवाळीच्या ऐन तोंडावर महावितरण कर्मचाऱ्यांचा 3 दिवसांचा संप, 72 तास काम बंद आंदोलनाला सुरुवात. आपण पाहतात Bhagyashesh warta news channel. Bhagyashesh warta या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आता आपण पाहणार आहोत सविस्तर बातमी. याबाबत अधिकची माहिती अशी की महाराष्ट्र राज्यातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तीनही वीज कंपन्यांमधील अभियंते, अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी दिनांक 9 ऑक्टोबर 2025 पासून 3 दिवसांचा लाक्षणिक संप सुरू केला आहे. हा संप दिनांक 11 सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. खाजगीकरण आणि पुनर्रचना या मुद्द्यावर 7 वीज कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीने हा संप पुकारला असून हा संप असा सुरू राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. आपल्या विविध मागण्यांसाठी ऐन दिवाळीच्या तोंडावर महावितरणचे कर्मचारी संपावर गेले आहेत.
महावितरण, महापारेषण आणि जनरेशनचा जो आता सध्या संप चालू आहे, यामध्ये महाराष्ट्रामधल्या सगळ्यात बलाढ्य ज्या संघटना आहेत, 7 संघटना आहेत आणि 90% सभासद ह्या संघटनेचे आहे. म्हणून हा 100% संप यशस्वी होणारच आहे. पण याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे? सरकारला रिस्ट्रक्चरिंग करायची नाही. रिस्ट्रक्चरिंग हे आणलेलं पुढचं सोंग आहे. येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये दिल्लीच्या संसदेमध्ये एक कायदा पारित होणार आहे, इलेक्ट्रिसिटी 2003चा अमेंडमेंट आहे. आणि त्या कायद्यानुसार हे सगळं बरखास्त करून एखाद्या अदानी अंबानीला देऊन टाकायचं. हे फक्त कर्मचाऱ्याच्या भूलतापा देण्यासाठी हे रिस्ट्रक्चरिंगचा मुद्दा आणताय. चर्चा केली का मुख्यमंत्र्यांना, ऊर्जा मंत्र्यांना? ऊर्जा मंत्री याला तयार नाही सोबत. किती 8 दिवसापासून चर्चा चालू आहे. ते कुणाला पाठवतात? कार्यकारी संचालकाला. आमचं पत्र आहे संघटनाचं कुणाला? ऊर्जा मंत्री आणि मुख्यमंत्र्याला. याचा अर्थच असा आहे की त्यांना चर्चा करायची नाही, वेळ काढून न्यायचा आहे, काहीतरी भूलतापा देऊन रिस्ट्रक्चरिंग करायचं आणि नंतर अदानीच्या आणि अंबानीच्या घशात घालायचं. त्यासाठी आमचा संप.
आजचा हा जो संप पुकारलेला आहे, हा संप आमच्या प्रशासनाच्या विरोधात नसून राज्याचे मुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधामध्ये आहे. कारण काल जसाही आमचा संप लागला त्याच्या अगोदर मिस्मा कायद्याचा आदेश आलेला आहे. कारण हे आदेश मुख्यमंत्री साहेबांनी काढण्याच्या अगोदर विचार करायला पाहिजे होता की रीतसर या कृती समितीने बिफोर वेळेच्या अगोदर यांना नोटीस दिलेली आहे. ऊर्जा मंत्री महोदय यांनी कोणत्याही प्रकारचा विचार न करता या कृती समितीला चर्चेला न बोलवता इस्मा कायदा लावून हे आमचा संप हाणून पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण या मिस्मा कायद्याला आम्ही न घाबरता आमच्या शरीराच्या प्रत्येक कणामध्ये जेवढं रक्त आहे, रक्त तेवढं सांडून आम्ही आमची कंपनी वाचू. धन्यवाद मित्रांनो.
आज आमच्या 7 संघटनेच्या मिळून राज्यभर संपाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. विविध मागण्या आमच्या संघटनेच्या आहेत आणि सरकारी कंपन्या वाचल्या पाहिजे हा प्रमुख यामागचा उद्देश आहे. एक तर रिस्ट्रक्चरिंग म्हणजे पुनर्रचना प्रशासनाने केली, याच्यामध्ये कामगारांचं आमच्या कपातीकरण होणार आहे. आम्हाला सुविधा मिळत नाही. सरकारनं खरं जर पाहिलं तर सुविधा चांगल्या मिळाल्या पाहिजे, याच्यासाठी काय दुरुस्ती करता येईल तसा प्रयत्न करणं महत्त्वाचं होतं. एकीकडे कर्मचाऱ्यांची कपात होते, दुसरीकडे मागासवर्गीयावर मोठ्या प्रमाणात अन्याय होतो, पदोन्नती आरक्षण बंद करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीचा आमच्या कामगारांचा छळ करण्याचं काम या शासनाने केलेलं आहे. म्हणून हे उद्योग राहिले पाहिजे, शासनाच्या कंपन्या राहिल्या पाहिजे आणि ह्या ग्राहकाला जी काही चांगल्या पद्धतीची सेवा महावितरण देते आहे, अजूनही चांगल्या पद्धतीची सेवा कशी देता येईल यासाठी पर्याय शासनाने आम्हाला निवडून द्यायचा असून एकदम खाजगीकरण करण्याचा प्रयत्न सरकारने चालवला आहे. 329 सबस्टेशन आमचे जवळपास खाजगी उद्योगामध्ये गेल्यासारखे आहेत आणि वेगवेगळे त्यासाठी कार्यक्रम सरकारने सुरू केल्यामुळं यासाठी सर्व आमचे कामगार बांधव आणि कृती समिती या महाराष्ट्रामध्ये बलाढ्य संघटना म्हणून आलेल्या आहेत आणि या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. सरकारला आमची विनंती आहे की ही पुनर्रचना रद्द केली पाहिजे आणि महावितरणला आणखीन कसं चांगल्या पद्धतीचं आपल्याला समोर कसं नेता येईल, ऊर्जा विभागाला चांगलं कसं संरक्षण करता येईल, चांगल्या पद्धतीने ग्राहकाला कशी सेवा देता येईल अशासाठी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. म्हणून सरकारने या बाबीचा विचार करावा व कामगारांचा विचार करून कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे, ही आमच्या कृती समितीची मागणी आहे. धन्यवाद.
मित्र हो,
संपात सामील नाहीत समजा
9, 10 आणि 11 ऑक्टोबर हा संपाचा 72 तासाचा संप आहे. 7 संघटनांची कृती समिती आहे. आमच्या विविध मागण्या आहेत. खाजगीकरण महत्वाचा विषय आहे. आज कृती समिती माध्यमातून काय सांगितलं जात आहे की रिस्ट्रक्चरिंग थांबवा. सरकार तयार नाही थांबवायला. आज थोडं थोडं करून ते बाजूला करतायत. काय तर कर्मचाऱ्याचा ताण कमी करणे, कर्मचाऱ्यांना सुविधा देणे, अमुक देणे, तमुक देणे, सगळे चॉकलेट आहेत सरकारचे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की आज एक रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून विंग बाजूला करायची, वसुली बाजूला करायची, मेंटेनन्स बाजूला करायचं, लोभस सगळं रूप या सगळ्या जगाला दाखवायचं आणि एक दिवस हे सगळे तुकडे विकून टाकायचे आणि आपण मोकळं व्हायचं. मला एक कळत नाही, सरकार आता सरकार आहे ना, सरकारनं सगळ्यांना सांभाळून घेतलं पाहिजे, सगळे उद्योग संरक्षित केले पाहिजेत, चालवले पाहिजेत, जनतेच्या भल्यामध्ये काम केलं पाहिजे. आणि सरकार हे सगळं विकायला निघाले. मोठमोठे उद्योगपती मांडीला मांडी लावून बसतात, कोणाला काय पाहिजे ठरवतात, ते घेऊन टाकतात. आणि आज या संपामध्ये आमचं भांडण बघा ना, आता 7 संघटनाची कृती समिती संपामध्ये आहे आणि काही संघटना म्हणतात की बा आमचा काही संबंधच नाही या संपाशी, आमचं काही म्हणणंच नाही आहे. अरे बाबांनो, हे आपलं आपल्यामध्ये लावून दिलेलं आहे. सरकारचं कामच हे असते, कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यामध्ये लावून द्यायचं, आपली पोळी शेकून मोकळं व्हायचं, असं केलेलं आहे. भले त्यांची संख्या कमी असेल जे संपामध्ये नाहीत त्यांची, परंतु संख्या आहे आणि ते अज्ञान आहेत, त्यांना माहित नाही अजून पुढे किती मोठा खड्डा आहे ते. ज्या दिवशी ते खड्ड्याच्या जवळ जातील, आज म्हणतात अरे आमचं काहीच नाही त्याच्यामध्ये, आमचा काही विषय नाही आहे. आणि आज आमचं काहीच नाही म्हणता म्हणता उद्या आमचं कसं हा मुद्दा जेव्हा समोर येईल ना, त्या दिवशी या सगळ्या लोकांना कळेल.
कामगार मित्र हो, आजपासून 3 दिवसाच्या संपाची तयारी सुरू झालेली आहे. संप सुरू झालेला आहे. आपल्या मागण्या काय त्या संपाच्या, की महाराष्ट्र सरकारनं किंवा ह्या प्रशासनानं महावितरण ह्या तिन्ही कंपनीमध्ये पुनर्रचना, रिस्ट्रक्चरिंग या नावाखाली समोर आणलेला मुद्दा आहे. पण सुधारण्यासाठी आमच्या संघटनांचा विरोध नाही आहे, पण सुधारणा होते वेळेस काय करायचं काय नाही, महाराष्ट्रातील तमाम संघटनांनी काही सूचना केल्या होत्या. त्या सूचनेचा अंतर्भाव या MPR मध्ये न केल्यामुळे, एकतर्फी निर्णय घेतल्यामुळे हा संप आमच्यावर लादण्यात आलेला आहे. आमचं मागणं काय आहे, ग्राहकांना चांगली सेवा मिळावी, त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे ते आपण ह्या संघटनेने सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 329 उपकेंद्र 2018-19 पासून त्यांनी खाजगी लोकांना दिलेलं आहे, म्हणजे प्रायव्हेट बाह्यस्रोत कामगारांना तिथं कामाला लावलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी काय कमी आहे का? त्या उपकेंद्रावर कायम कर्मचारी द्या असे आमचं मागणं आहे. आमचं मागणं आहे की बाबा ह्या कर्मचाऱ्याला 12 घंटे काम दिलेलं आहे, 8 घंट्यावर कसं आणता येईल, याच्यामध्ये सुरळीतपणा यावा, यासाठी आपला हा संप आहे. अनेक आणि जलविद्युत केंद्र काही BOT तत्वावर देण्याचा घाट घालत आहे सरकार, ते BOT तत्वावर देण्यात येऊ नये. आमच्या सरकारच्याच कंपन्या असल्या पाहिजे, जनतेची सेवा चांगली झाली पाहिजे, गोरगरिबांना वीज स्वस्तात मिळाली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशन केंद्रीय कार्यकारिणी सदस्य म्हणून मी आवाहन करतो की महाराष्ट्रातील या 7 संघटना पूर्ण ताकदीनिशी संप करीत आहेत.
काल रात्री 00 वाजल्यापासून आमची 7 संघटना आहे. या 7 संघटनेच्या सर्व संयुक्त अधिकारी कर्मचारी कृती समिती आहे सर्व संघटनांची, 7 संघटनांची, यांचा संप संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू झालेला आहे रात्री आणि हा संप 72 तासाचा आहे. या संपातील प्रमुख मागणी म्हणजे वीज वितरण कंपनीचं जे रिस्ट्रक्चरिंग आहे ते करण्यात येऊ नये, जे खासगीकरणाला पोषक आहे सरकार हे रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून कामगारांची संख्या कमी करू पाहत आहे, जेणेकरून आम्हाला निकृष्ट सेवा कशी ग्राहकांना देता येईल ह्याच्याकडे कुठेतरी षडयंत्र दिसून पडते. तर ह्या रिस्ट्रक्चरिंगच्या धोरणाला आमच्या सर्व सातही संघटनेचा विरोध आहे, तीव्र विरोध आहे. आणि दुसरी प्रमुख मागणी आहे ते म्हणजे रिझर्वेशन इन प्रमोशन. 8 सप्टेंबर 2022चा सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे. त्या जजमेंटमध्ये रिझर्वेशन इन प्रमोशनचा जो जजमेंट आलेला आहे त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलंय की करंट सिनियरिटीनुसार रिझर्वेशन इन प्रमोशन चालू ठेवलं पाहिजे, ओपन मधून सुद्धा चालू ठेवलं पाहिजे. पण 8 मे 2021चा महाराष्ट्र शासनाचा GR आहे तो तो GR असं म्हणतो की 2004 पासून जी सिनियरिटी ती पकडण्यात यावी, परंतु सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी डिसिजन दिलेला आहे की 8 सप्टेंबर 2022ला की करंट सिनियरिटी जी आहे त्याप्रमाणे रिझर्वेशन इन प्रमोशन सुरू असायला पाहिजे. तर ही जी 8 मे 2021चा GR रद्द करा अशी ह्या आमच्या संघटनेची मागणी आहे आणि इतरही टोटल 9 मागण्या आहेत आमच्या संघटनेच्या.
ह्या संघटना, ह्या संपामध्ये जवळपास 7 संघटना आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये आणि ह्या 7ला 7 संघटना पूर्ण ताकदीने उभ्या आहेत. आम्ही आमची संघटना महाराष्ट्र राज्य वीज कामगार काँग्रेस इंटक संघटनेकडून या संपात सहभागी झालो प्रति संघटनेच्या माध्यमातून. आमचा विरोध ह्या संपाला ह्यासाठी आहे की 329 उपकेंद्र आमचे महाराष्ट्रातले आउटसोर्सिंगला देऊन टाकलेले आहेत. तेच आमचे बांधव कामाला लागले असते, रोजगार निर्माण झाला असता, ह्यासाठी हा संप आमचा पुकारलेला आहे. आणि आमचा विरोध या संघटनेच्या रिस्ट्रक्चरिंगला आहे. रिस्ट्रक्चरिंग म्हणजे काय करणार आहात तुम्ही? तुम्ही किती आमच्या ह्याला कर्मचाऱ्यांना 8 तास जे द्यायला पाहिजे होते ते 8 तास कोणत्या हिशोबाने देणार? याच्यावर काहीही उत्तर प्रशासनाकडे नाहीये. त्याच्यामुळे हा संप आमचा आज पुकारलेला आहे. धन्यवाद. बोला.
असोसिएशन या संपामध्ये पूर्ण ताकदीने सहभागी आहे. या रिस्ट्रक्चरिंग जे महावितरणमध्ये आणू लागले आहे, त्यांनी म्हणतायत की यांना हे रिस्ट्रक्चरिंग आणताना हे ग्राहकाच्या सेवा वाढवण्यात आहेत, परंतु ग्राहकाच्या सेवा कशा वाढणार याचं उत्तर त्याच्यात नाही. कर्मचारी संख्या कमी केली आहे आणि ग्राहकाच्या सेवा कशा वाढणार हे न उलगडणारं कोड आहे, याच्यावर कोणी काही उत्तर देत नाही प्रशासनानं तरी. त्यामुळे हा आमचा हे जे संप आहे याच्यामुळे हे रिस्ट्रक्चरिंग, एकतर्फी रिस्ट्रक्चरिंग मागे घेण्यासाठी आम्ही हे संप पुकारतो.